shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. आपल्या हिंदू धर्मात या चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि शिव यांची एकत्रित पूजा केली जाते. चातुर्मासातील कार्तिक मासात हरिहर भेट हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. चातुर्मासात विष्णू शेषावर झोपी जातात तेव्हा त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्याला त्याचा कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकरांची भेट होते. जो व्यक्ती या दिवशी भगवान शिव आणि विष्णूंची पूर्ण विधिपूर्वक पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्त होते. तसेच त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात. तसेच या दिवशी पूजा केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व अशुभ प्रभाव दूर होतात. ही वैकुंठ चतुर्दशी अतिशय महत्त्वाची असून ती आज 14 नोव्हेंबरला साजरी केली जाणार आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने रोजची भांडणे, नवरा मुले ऐकत नाही, जुने रोग आजार, करणी बाधा, नजरदोष नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची रात्री 12 वाजता पूजा केली जाते. आज गुरुवार आहे तर आज गुरुवारच्या रात्री 12 वाजता आपल्याला त्यांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. वर्षातील असा एकमेव दिवस आहे की या दिवशी हरिहर भेट होते आणि म्हणून या दिवशी भगवान शिवशंकरांना तुळशीपत्र अर्पण केले जाते आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जाते. असं आपण वर्षात कधीही करत नाही, फक्त वर्षातून एकदाच म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी असे केले जाते. जो पण व्यक्ती वैकुंठ चतुर्दशीच्या रात्री 12 वाजता हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, कष्ट दूर होऊन प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होते.
तर ही सेवा कशी करायची आहे याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी सांगितलेला आहे, तर तिथून जाऊन तुम्ही तो व्हिडिओ जो आहे तर तो पाहू शकतात. नक्की ती सेवा तुम्हाला आज रात्री 12 वाजता करायची आहे. तसेच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय देखील तुम्हाला आज रात्री 12 वाजताच करायचा आहे. आपल्याला हा उपाय रात्री 12 वाजता का करायचा आहे, कारण वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12 वाजता भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची भेट झाली होती आणि म्हणून हा उपाय आपल्याला आज रात्री 12 वाजता करायचा आहे. तुम्हाला जी सेवा मी सांगितली तर ती सुद्धा तुम्हाला रात्री 12 वाजताच करायची आहे. जर आपल्या घरामध्ये रोज भांडणं होत असेल, सकाळ संध्याकाळ घरामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं कटकटी होत असेल, सतत क्लेश होत असेल, घरामध्ये नवरा मुले ऐकत नाही, मुलं सतत हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो किंवा घरात एखाद्या व्यक्तीला सतत दवाखाना चालू असेल, त्याचबरोबर आपल्या घराला कोणी करणी बाधा केलेली असेल, कुणी काही नजरदोष लावलेले असेल किंवा आपल्या घरातील व्यक्तींना कुणी नजरदोष लावलेले असेल तर आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती ही खुंटत चालते. घरामध्ये दोष वाढायला सुरुवात होतात. तसेच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, सतत आर्थिक अडचणी येतात. तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला आज रात्री 12 वाजता आपल्या घरामध्ये करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे, यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील घेऊ शकता, परंतु मातीचं भांडं असेल तर अतिशय उत्तम. म्हणून तुमच्याकडे पंती असेल तर तीच तुम्ही घेऊ शकता. या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. या तांदळावरती आपल्याला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. यानंतरनं 2 अखंड फुलाच्या ज्या लवंग असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि 3 हिरवी वेलची जी असते तर ती आपल्याला ठेवायची आहेत. यानंतरनं आपल्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. यानंतरनं ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या घरातील मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. तसेच घरामध्ये सतत आजारी असणारी व्यक्ती असेल, सतत दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा आपल्याला 7 वेळा ही पिवळी मोहरी जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहेत.
पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते आणि म्हणून ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला उतरून घ्यायची आहेत आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये त्या कापरावरती आपल्याला टाकायचे आहेत. यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करताना सर्वप्रथम आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला हा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर त्यावरती तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि यानंतर हे भांडं तिथून तुम्हाला उचलून याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे त्यावेळी तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या करून द्यायच्या आहेत आणि यानंतर याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. जेव्हा हे भांडं तुम्ही तुमच्या घरामध्ये फिरवणार आहे त्यावेळी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतरनं हे भांडं तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला मधोमध उंबरठ्यावरती ठेवू द्यायचं आहे. जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतरनं ते थंड झाल्यावर त्यामध्ये ज्या काही वस्तू असेल तर त्या तुम्हाला निर्माल्यमध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि ती पंती तुम्ही पुन्हा स्वच्छ करून वापरू शकता. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. तसेच आज रात्री ठीक 12 वाजता आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. एक पंती घ्या, त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप घाला, दुहेरी कापसाची वात लावायची आणि हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आज सायंकाळी 6 नंतरनं तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या झाडाखाली एक दिवा हा तुम्ही अवश्य लावा. तसेच तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल तर त्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात आणि बेलाच्या झाडामध्ये भगवान शिवशंकरांचा वास असतो. म्हणून या दिवशी या झाडांची पूजा केल्याने ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे उपाय आहेत तर हे आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.